हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओवर सर्वांचं स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा दिवसा आपण आलेलो आहोत चिंबोरे पकडण्यासाठी एका नवीन जागेवर. तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आजची व्हिडिओ भारी होईल. तर चला आपण पिसं बांधून घेऊ पटकन आणि व्हिडिओ लगेच आपण गाडी टाकून घेऊ. तर चला आता आपण गाडी टाकून घेऊया, पाणी आलेलं आहे, बघूया फटाफट. होते काम काढला. तर मित्रांनो बघा, गाडी टाकणं आता मी पडलो खाली, पूर्ण खाली गेलो एकदम सावकाश आणि सावधगिरीने गाडी टाकावे लागतात.
तर आता आपलं सर्व गाड टाकून झालेले आहेत, तर थोडा वेळ बसूया आपण आणि नंतर जाऊ उचलण्यासाठी, तेव्हा दाखवू किती चिंबोरी मिळतात ते. तर चला, आता आपण पहिला गाडा उचलूया, बघूया काय भेटते का त्याच्यात. पहिल्याच गाड्यात आलेली आहे बघ कुर्ली. तर पहिल्याच गाड्यात कुर्ली आले. जाळ्यात अडकलेली, सुटले कोणत्या तर हातून. माझ्या नाक्यात सुद्धा गेली बघा, जाळ्यात अडकली होती, आता सुटले कोणाच्या तरी. पहिलीच बघा, पहिलीच कुर्ली आले. ते गाडा आहे मित्रांनो, बघूया ह्या गाड्यामध्ये काय आहे का. अच्छा, आलेला आहे बघा, बघा शिंबोरा. हा बघा धांडे आहे. हा बघा, एक मी एकट्यानेच उचलला गाडा हा एका हाताने. मस्त चिंबोरा आलाय.
मित्रांनो आला चिंबोरा. आज चिंबोरे भेटतात आपल्याला. हा बघा एक बघा साईज, एक मस्त साईजचे चिंबोरे भेटतात. पहिल्याच पाल्याने आपले तीन भेटले ते बघा, ह्याच्यात दोन आहेत आणि हा एक आता बिना डुक्याचा आलाय चिंबोरा. हा बघा, त्याला डुकेच नाहीत. हा बघा, त्याला डुकेच नाहीत, खात्री आलाय. मोठी आले बघा, एक नंबर साईज बघा. आता आता मोठी आले एकदम. ही बघा, तुम्हाला दिसत आहे बघा, आजच्या ह्याच्यामध्ये पहिला सर्वात मोठी आहे ही आजच्या चिंबोऱ्यामध्ये. दाखवतो बघा मित्रांनो, सर्वात मोठी आजच्या ह्याच्यामध्ये, आजच्या चिंबोऱ्यामध्ये सर्वात मोठी भेटले. अजून आपल्याला उचलायचे, बघूया भेटतात का. भांडी आलेले बघा, जुनाट बघा मित्रांनो, काला काला आहे बघा, एकदम लाल लाल. बघा मित्रांनो, एकदम काला काला आहे, हा भरलेला असेल. तर आता आपली पहिली पालवणी झालेली आहे. आता आपण थोडा वेळ अजून विश्रांती करू आणि पुन्हा उचलण्यासाठी जाऊ. बघू किती मिळतात ते. पहिल्या पालवणीला बघा किती मिळाले आपल्याला चिंबोरी, बऱ्यापैकी आहेत आणि मस्त साईज आहे. तर थोडा वेळ बसूया आणि नंतर पुन्हा आपण उचलू, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नाश्ता करून घेऊया. तर आपण गाडी टाकलीत, तर आता थोडा वेळ बसू आणि बघा चपाती खाऊन घेऊया. आज मित्रांनो चपाती आणले जवळ एक हे बघा चपाती आणि भाजी आहे. तर आज लवकरच खाऊन घेतो, कारण का आपण उशिरा आलो होतो, 12 वाजले होते, आता 1 वाजला असेल. तर पहिले आपण नाश्ता करून घेऊया, नंतर आपल्याला 3 वाजेपर्यंत राहायचं आहे, अजून 3 तास आहेत. तर चपाती खाऊन घेते, तुम्ही पण काय नाश्ता करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघायचे तुम्हाला पण. आज चिंबोरी आपल्याला भेटतील की नाही ह्याची गॅरंटी नाही, तर बघूया. कारण जर पाणी भरपूर आलं तर चिंबोरी मिळतीलच. त्यामुळे ना चपाती खाऊन घेतो, तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा. दोन दोन हे बघा, दोन दोन चिंबोरी आले एका गाड्यात, दोन चिंबोरी. ही बघा दोन दोन चिंबोरी आलेत. टोका पकडलाय बघा, दोन चिंबोरी आहेत एका गाड्यात. हे पिसं पण खाल्ली ती बघा. सगळी चिंबोरी जाल्यात अडकलेली ती बघा, सर्व यांना जाला आहे. हे हा असा मार, काय नाही करणार बघ. हा बघा मस्त एक चिंबोरा आणि हा एक आहे, ह्याच्यात पकडलं त्याने, जाला गाडा पकडून ठेवलाय.
हे बघा, दोन चिंबोरे आले आपल्याला मित्रांनो शेवटच्या गाड्यात. तर चला मित्रांनो, आता आपण सर्व गाडे काढूया. आता काही चिंबोरी मिळत नाही, शेवटचा गाडा तो उचलला आणि घरी जाऊन तुम्हाला दाखवतात किती चिंबोरी मिळाली ती. तर चला.
तर आपण गाडी टाकले होते, त्याच्यामध्ये आपल्याला किती चिंबोरी मिळाली ती तुम्हाला दाखवतो. आज चिंबोरी मस्त मिळाले, साईज मोठी, एकदम मोठी साईज, म्हणजे अर्धा किलोची साईज नाही, छोटे छोटे म्हणजे पाव किलोचे असे साईजचे चिंबोरे आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो, बघूया चिंबोरी आता मिळाली ते. तर चिंबोरी बघायच्या अगोदर जर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी बघायला मिळतील. तर चला आता बघूया किती चिंबोरी मिळाली ती. याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे.